वाल्मिक कराडचा वाढदिवस, समर्थक त्यांना बॉस म्हणू लागले. वाल्मिक कराडचा वाढदिवस, त्यांचे चेले चपाटे किंवा इतर लोक शुभेच्छा देऊ लागले. अण्णा, तुम्ही आता जामिनावर बाहेर आल्यानंतर आपला थेट झलक असेल ती आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये, भावी आमदार म्हणजे अण्णाच, अशा पद्धतीच्या पोस्ट झळकू लागल्या. बीड जिल्ह्याचं वातावरण याच कराड नावाच्या व्यक्तीने गुन्हेगारीचं बादशाह करून टाकलं. त्याच कराडला बॉस म्हणणारे, देव म्हणणारे किंवा अण्णाच ओबीसींचा नेता आहे, बाकी कुणीच नाही अशा पद्धतीच्या वल्गना करणारे आता हळूहळू बिळाच्या बाहेर येऊ लागले. गुन्हेगाराचं समर्थन करणारे सुद्धा आता दिवसा ढवळ्या बोलू लागले. तर दुसऱ्या बाजूला मात्र बीड जिल्ह्याचा पालकमंत्री घेऊन प्रत्यक्ष बीड जिल्ह्यामध्ये भेट देत असताना ज्या गुन्हेगारांनी महाराष्ट्रामध्ये उच्छाद मांडलाय आणि ज्या गुन्हेगारामुळं दादांच्याच पार्टीचा एक मंत्री गोत्यात आलेला आहे, उभा महाराष्ट्र Dhananjay Munde साहेबांचा राजीनामा मागत असताना शेकडो हजारो लाखोचे मोर्चे त्या ठिकाणी मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे, कारण तपासामध्ये किंवा एकंदरीत सगळ्या ज्युडिशियल किंवा कायदेशीर प्रक्रियामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो, पदाचा दुरुपयोग होऊ शकतो आणि गुन्हेगाराला पाठीशी घातलं जाऊ शकतं. तेच दादा ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांना सोबत घेऊन जाहीर पत्रकार परिषद घेऊ लागले, कार्यकर्त्यांना दम देऊ लागले. कार्यकर्त्यांनो, तुम्ही नीट वागलात तर ठीक आहे, नाहीतर मोका लावला जाईल. तुम्ही विकास कामात अडथळा आणला तर तुम्हाला सुट्टी दिली जाणार नाही, मोका लावला जाणार. एवढंच काय, तर जे चांगले वागणार त्यांना सोबत घेणार अशा पद्धतीच्या चर्चा करत असताना ज्यांच्यावर माणसं मारल्याचा आरोप आहे आणि ज्या व्यक्तींनी माणसं मारली त्यांचा मसीहा, त्यांचा नेता, त्यांचा मास्टर माइंड मात्र दादाच सोबत घेऊन फिरतायत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव ते काय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गुन्हेगाराला पाठीशी घालायचं आणि महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणामध्ये गुन्हेगाराचा वाढदिवस जोरात करायचा किंवा गुन्हेगाराचा नेता, गुन्हेगाराचा आका यालाच त्या ठिकाणी सॉफ्ट कॉर्नर द्यायचा. हे जर महाराष्ट्रात होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि हे महाराष्ट्राला शोभणारं नाही.
महाराष्ट्र एकोणतीस जानेवारी आणि तीस जानेवारी तारीख तशीही कदापि विसरणार नाही, कारण महाराष्ट्रात दोन घटना फार प्रामुख्यानं घडलेल्या आहेत. कारण बीडचे गार्डियन मिनिस्टर म्हणून दादांनी चार्ज घेतला, तसंच दादा ज्या जिल्ह्यामध्ये झाले त्या जिल्ह्याचा बॉस, कारण त्याच व्यक्तीनं सांगितलं मी जिल्ह्याचा बॉस, किंवा बीडच्याच लाडक्या नेत्या पंकजाताईंना सांगितलं की बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे भाड्याने दिलं गेलंय, तो कोण भाडे आहे, त्या भाड्यावरच कसे काय गुन्हे दाखल आहेत. आणि मग तो आतमध्ये असताना म्हणजे जो व्यक्ती जिल्ह्याचा बॉस आहे, जो व्यक्ती बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद भाड्याने घेऊ शकतो, जो व्यक्ती गुन्हेगारी माजवू शकतो आणि एका व्यक्तीचा त्या ठिकाणी पंधरा महिन्यापूर्वी खून केला तो पचवला, परत दुसऱ्या व्यक्तीचा खून केला तो पण पचवण्याच्या आत महाराष्ट्रभर चर्चा झाली, हजारो कोटी रुपयाचा मालक हा व्यक्ती झाला. पुणे असेल किंवा मुंबई असेल किंवा बीड जिल्हा असेल किंवा बऱ्याच ठिकाणी करोडो एकरची जमीन आणि फ्लॅट आणि इतर जंगम मालमत्ता आहे. तो व्यक्ती बॉस नसेल तर काय? दादा, तुम्ही बीडमध्ये जाऊन चकार शब्द बोललेले नाहीत, महाराष्ट्र तुम्हाला विसरत नाही. दादा, तुमचा स्पष्ट वक्तपणा उभ्या महाराष्ट्राला माहितीये, प्रशासनावर पकड उभ्या महाराष्ट्राला माहितीये, पण त्याच प्रशासनाच्या गोटातून तुम्ही तुमच्या लाडक्या मंत्र्याला एकदम सेफ साईड बाहेर काढताय किंवा सगळ्या अधिकाऱ्यांकडून तुम्ही सगळे कदाचित पुरावे कशा पद्धतीनं पाहताय माहित नाही. अंजली दमनियासारखी एक सामाजिक कार्यकर्ती शंभर टक्के प्रामाणिकपणे पाठपुरावा करून ज्यावेळेस दादांच्याच मंत्र्याला, आणि नाव घ्यायला तरी तुम्हाला सांगायला काय अडचण आहे, Dhananjay Munde साहेबांचं जाहीर नाव घेऊन राजीनामा मागत असताना तुमच्याकडे सगळे दमानियांनी पुरावे दिलेले असताना तुम्ही आज बीडच्या मातीमध्ये पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी चार्ज घ्यायला गेल्यानंतर तुम्ही ज्या व्यक्तीवर आरोप आहे तोच व्यक्ती सोबत घेऊन उभे आहेत. दादा, खरं काय आणि खोटं काय, महाराष्ट्र पंचायत त्या ठिकाणी पडली. दादा, दम तुम्ही कार्यकर्त्यांना देताय, अहो नेते तुमचे जाहीर माणसं मारतायत. दादा, तुम्ही कार्यकर्त्यांना संतांची शिकवण सांगताय तुम्ही संतांचं? किंवा दादा जाहीरपणे कार्यक्रमात म्हणले की मला भेटायला येताना तुम्ही वेगळ्या वेगळ्या मूर्त्या देताय, पुस्तकं देताय, बुके देताय, तुम्ही कधी विठ्ठलाची मूर्ती देताय, कधी महाराजांची देताय, कधी संतांची देताय, पण त्यांच्या विचारांचं काय आहे? त्यांच्या विचारांचं वागताय का? अहो तुमचीच लोक खंडण्या मागतायत दादा. तुमचा तालुका अध्यक्ष जिवंत माणसं मारतोय, तुमचा तालुका अध्यक्ष एक नाही दोन दोन खून करतोय, तुमच्याच मंत्र्याचा राईट हँड या सगळ्यांचा आका आहे, महा मास्टर माइंड आहे. कुणाला सांगताय संतांचे विचार? कुणाला सांगताय तुम्ही कार्यकर्त्यांना सुधरायला? तुमचेच तालुका अध्यक्ष, तुमच्याच तत्कालीन पालकमंत्र्याचाच उजवा हात, ज्यांनी पालकमंत्री पद भाड्याने घेतलंय, सगळ्या आधार अधिकाऱ्यांना फोन करून सांगतायत आपल्या कार्यकर्त्यांना हात लावू नका, बीडचा बॉस मी आहे, माझं सगळं ऐकायचं. एवढं जाऊ द्या हो. दोन दोन खून पचवले गेले, पचले नाही ते ही गोष्ट वेगळी. एक तर महादेव मुंडे पंधरा महिन्यापूर्वी दादा तुमच्याच या सगळ्या तालुकाध्यक्षांनी इतर पदाधिकाऱ्यांनी टोळींनी दिवसा ढवळ्या माणूस मारला आणि तहसील कार्यालयासमोर आणून टाकला. तुम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये चकार शब्द बोलले नाही आणि बोलायला तयार नाही. तुम्ही सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, तुम्ही म्हणताय गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, गुन्हेगारांना फाशी झाली पाहिजे. गुन्हेगार कुठल्या पक्षाचे आहेत, कुणाचे कार्यकर्ते आहेत? तुमच्याच धनुभाऊचे आहेत. तुम्ही त्यांचा राजीनामा घेत नाही. दादा, वाल्मिक कराड आणि त्याचे कार्यकर्ते सोशल मीडियावर जाहीर जे जे बोलतात त्यांच्या खाली घाणेरड्या कमेंट टाकतायत, ट्रोल करतायत. ठीक आहे, ते चेले चपाटे चाळीस पैशावर जगत असतील म्हणून कमेंट टाकत असतील सुद्धा, पण दादा वाल्मिक कराडचा वाढदिवस जाहीर होतो, एका गुन्हेगाराचा खून करणाऱ्या माणसाचा वाढदिवस सोशल मीडियावर बॉस म्हणून साजरा केला जातो. भविष्यातला आठशे पा पाटोद्याचा भावी आमदार बाहेर आल्यानंतर निवडणुकीतच लढवणार अशी वल्गना केली जाते. त्या सगळ्या कराडचं समर्थन करणाऱ्या चेले चपाट्यांवर, कार्यकर्त्यांवर गुन्हेगाराचे समर्थक म्हणून गुन्हा दाखल का करू नये? झाला पाहिजे, पालकमंत्री म्हणून तुमची नैतिक जबाबदारी आहे. परंतु पोलीस प्रशासनच जर गुन्हेगारांना पाठीशी घालत असेल, पोलीस प्रशासनच सगळ्यांना वाचवत असेल, प्रत्यक्ष पोलीसच देशमुखांच्या हत्येनंतर स्पष्ट झालंय, पोलीस अधिकाऱ्यांनीच सगळ्यांना वाचवलंय किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी जाहीर मदत केली. पोलीस अधिकारीच गुन्हेगारांसोबत फिरतायत, हॉटेलमध्ये पार्ट्या झोडतायत. दादा, दम देणं सोपं आहे, कार्यकर्त्यांना संत आणि महापुरुष पुतळे सांगणं खरंच सोपं आहे, पण कार्यकर्तेच खंडण्या मागत असतील तुमच्या, त्यांच्यावर मोकाच काय, त्यांना कठोर शासन केलं पाहिजे. याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? कराडबद्दल दादांची काय भूमिका आहे? Dhananjay Munde साहेबांबद्दल दादांची काय भूमिका आहे? दादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, कराडवर बोलायला तयार नाहीत, मुंडेंवर बोलायला तयार नाहीत. या लोकांनी किंवा त्यांच्या लोकांनी, यांच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष सीआयडी ला किंवा पोलिसांना पुरावे सापडलेत, मोका लावला गेला, म्हणजे सगळे आरोपी आहेत, तरी पण दादा चकार शब्द काढत नाहीत, राजीनामा घेत नाहीत किंवा कठोर शासन करा म्हणून त्या ठिकाणी आदेश देत नाहीत, फक्त चर्चा करतात. म्हणजे दादा बोलतात एक आणि करतात एक, हे खरं आहे की खोटं आहे महाराष्ट्र विचारतोय. एकीकडे वाढदिवस करणाऱ्यांना सॉफ्ट कॉर्नर दिला जातो, कराडचे समर्थक जर वाढदिवस जाहीर करत असतील तर ते गुन्हेगाराचं समर्थन आहे, दादांना हे दिसत नाही का? पोलीस याच्यावर कारवाई करणार आहेत की नाही हा सुद्धा प्रश्न आहे. मित्रांनो, या विषयावर मी का बोललो? कारण दादा ज्या पोटतिडकीनं आणि तळमळीनं बोलले, दादा एकेरी बोलले, एक साइडचं बोलले, दादा पूर्ण सत्य सांगत नाहीत. मुंडेंचा राजीनामा दिला गेला पाहिजे, घेतला पाहिजे, परंतु दादा चकार शब्द काढत नाहीत, म्हणजे मुंडेंचे समर्थक दादा आहेत हे अजिबात विसरू नका. बाकी जनता जनार्दनाने ठरवायचं काय भूमिका घ्यायची. धन्यवाद. सत्य की जय हो.